नमस्कार मंडळी, Deep's Home Kitchenमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण झणझणीत मसालेदार असा अंडा मसाला बनवणार आहोत आणि आपण ते रोटीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकतो. तर यासाठी मी घेतलेले आहेत पाच अंडे घेतलेले आहेत, चांगली उकळलेली अंडी आहे ती आणि त्यामध्ये मी चिरा घेणार, चिरा मारलेले आहेत अशा मध्ये मध्ये. आता त्यासाठी आपल्याला मसाला लागणार आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण अद्रक टाकणार आहोत, लसूण टाकणार आहोत आणि हिरवी मिरची. या सगळ्याचं आपल्याला बारीक असं वाटण पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे आपल्याला काही मसाले लागणार आहेत, जसे की लाल मिरची पावडर, धणा पावडर, हळद पावडर, जिरा पावडर, थोडंसं गरम मसाला, थोडीशी काळी मिरी पावडर आणि मीठ. आता खडे मसाल्यामध्ये तेजपत्ता एक घेतला आहे, दालचिनी आणि जिरा घेतलेला आहे. आता चला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, दोन टेबलस्पून ऑइल आणि हळद टाकूया थोडीशी आणि थोडंसं लाल मिरची पावडर. आता हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला अंडे टाकायचे आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय म्हणजे असे करायचे आहेत आपल्याला अंड्याला की जेणेकरून ते वरती असं शिजल्यासारखं दिसलं पाहिजे, मग ती टेस्ट थोडी भारी लागते. हे तुम्ही पाहू शकता, हे वरती शिजल्यासारखं दिसते आपल्याला, म्हणजे फ्राय झालेत असं. तर आता हे फ्राय करून व्यवस्थित झाल्यानंतर हे साईडला काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आपण त्याच्यामध्ये ऑइल थोडंसं पाहिजे तर टाकू शकता, नाही तर जे ऑइल आहे ते पण बस झालं. आता याच्यामध्ये जे खडे मसाले घेतलेले ते टाकणार आहोत. आता हे फ्राय करून झाल्यानंतर तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये जे सगळे मसाले घेतलेले ते मसाले टाकूया आणि सगळं व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आणि फ्राय करून झाल्यानंतर याच्यामध्ये जे आपण पेस्ट बनवलेली ती पेस्ट ॲड करूया. जे वाटण आपण रेडी केलेलं ते वाटण टाकूया आणि या वाटणामध्ये थोडंसं पाणी घेऊन आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. हे थोडं सगळं मिक्स करून घेऊया आणि थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकूया. जे वाटणातलं पाणी होतं तेच थोडंसं ॲड केलेलं आहे. आणि आता हे थोड्या वेळासाठी आपण दोन मिनटासाठी तरी झाकण लावून ठेवणार आहोत. थोडं मसाला शिजेपर्यंत आणि त्याचं तेल वरती येईपर्यंत आपल्याला हे दोन मिनटासाठी ठेवायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता तेल वरती आलेलं आहे, म्हणजे आपला मसाला व्यवस्थित शिजलेला आहे त्या तेलामध्ये. आता याच्यामध्ये जी आपण अंडी फ्राय केली ते टाकणार आहोत आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, जास्त पाणी एकदम पण टाकू नका, थोडंसं असं टाकायचं आहे आणि ते मिक्स करून घ्या अंड्यांना त्या मसाल्यामध्ये.
आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं प परत दोन तीन मिनटासाठी झाकण लावून ठेवा आणि परत ते ऑइल थोडंसं वरती येईल आणि अंडी पण व्यवस्थित त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये मिक्स झालेली असणार. आता हे व्यवस्थित आपले झालेलं आहे अंडा मसाला मस्तपैकी झणझणीत असं झालेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला कोथिंबीर स्प्रेड करायची आहे. हा अंडा मसाला चपातीबरोबर किंवा रोटीबरोबर तो एकदमच भारी लागतो. अगदी झणझणीत असाच मसालेदार आपला अंडा मसाला रेडी झालेला आहे सर्व करण्यासाठी. तर मंडळी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक मला नक्की कळवा. तर मंडळी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.